चला सगळ्यांना शुभ सकाळ आणि तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आजच्या गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, आरोग्यदायी, समाधानाचा जावो हीच आपल्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि आज मस्तपैकी स्वामींसाठी गोड भाताचा नैवेद्य मी करणार आहे, तर ती रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला बघूया. चला आज मस्त गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थांना गोड भाताचा नैवेद्य करणार आहे, तर आज ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. चला बघूया. त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. हे अमूलचं गाईचं तूप आहे आणि हे खोबरं आहे, ओलं खोबरं, नारळ सकाळी खवून मी मस्त याचे बारीक बारीक तुकडे केले. आता हे आपल्याला मिक्सरमधनं काढायचं आहे. याच्यामध्ये दहा बारा लवंगा, पाच ते सहा वेलदोडे आणि तीन ते चार अगदी छोटे दालचिनीचे तुकडे हे लागणार आहे. साखर एक वाटी आणि हे तांदूळ साधारणतः ही पूर्ण दीड वाटी तांदूळ मी भिजवून घेतले होते अर्धा तास आधी. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. मी जिरा तुकडा घेतलेला आहे. तर एवढं सगळं साहित्य लागणार आहे. फक्त भात करायच्या आधी तांदूळ अर्धा तास भिजवून ठेवायचा, म्हणजे भात छान मऊसूत होतो. हा तांदूळ जो मी छान आता भिजवून ठेवलेला आहे तो छान तयार झाला आहे भात करण्यासाठी. आणि आता हे खोबरं जे आहे हे खोबरं मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबऱ्याचे काही तुकडे आहेत. ओलंच खोबरं लागतं, कोरड्या खोबऱ्याची चव एवढी लागत नाही. ओलं खोबरं म्हणजे तो छान नारळी भात आणि स्वामींचा आवडीचा आहे गोड भात, म्हणून मी मस्तपैकी भात करणार आहे आज. हे खोबरं मी मिक्सरमधून वाटून घेते. मस्तपैकी मी हे आता खोबरं जे आहे हे वाटून घेतलेलं आहे, चव करून घेतला खोबऱ्याचा. आणि रंग येण्यासाठी आपल्याला केशर कलर किंवा तुम्ही जिलबीचा थोडासा रंग यूज करू शकता. चला आता बघूया. या कुकरमध्ये आता आपण तूप घालून घेऊया. गाईचं तूप घेतलेलं आहे मी, तुम्ही कुठलंही घेऊ शकता, पण देवाला नैवेद्य जो असतो तो साजूक तुपामध्ये दाखवलेला केव्हाही चांगला, म्हणून गाईचं तूप घेतले. अंदाजाने साधारणतः मी तूप घातलेलं आहे. हे बघा, आता या तुपामध्ये काय करायचं तुम्हाला दाखवते. या तुपामध्ये हे बघा हे सगळं घालूया. लवंगा थोड्याशा कमी करते मी याच्यातल्या. हे सगळं घातलं मी याच्यात तुपामध्ये, लवंग वेलदोडे हे सगळं घालून घेतलंय. हे छान परतून घेऊया. हे छान परतून घ्यायचं. हे बघा, याच्यामध्ये आता खोबरं घालून घेऊया. हे बघा, हा खोबऱ्याचा चव याच्यात घातला, हा सुद्धा ह्या तुपामध्ये थोडासा परतून घ्यायचा.
खोबऱ्याचा चव घातल्यानंतर आपण हे थोडंसं परतून घेतलंय. हे बघा ह्या पद्धतीने. कुकर खोल आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही म्हणून असं दाखवते. आणि हे झाल्यानंतर थोडंसं तूप मला कमी वाटतंय म्हणून थोडंसं तूप मी त्याच्यामध्ये ऍड करते. आणि हे सगळं झाल्यावर आता आपण याच्यामध्ये हे जे धुतलेले तांदूळ आहेत हे घालूया. आणि हे छान मस्तपैकी परतून घेऊया. खोबरं आणि तांदूळ परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. पाणी घालून घेऊया. ओलं खोबरं आणि तांदूळ हे छान मस्तपैकी मिक्स झाले पाहिजेत. ते छान मिक्स झालेले आहेत, हे बघा. आणि आता याच्यामध्ये कलर कसा टाकायचा तो पण तुम्हाला सांगते. पाणी मी घालते. जेवढे तांदूळ होते त्याच्या थोडंसं वरती पाणी घालायचं. एक वाटी तांदूळ असतील तर दोन वाट्या पाणी घालायचं, दोन वाट्या तांदूळ असतील तर चार वाट्या पाणी घालायचं. हा त्याचा अंदाजच आहे. हे बघा. आणि आता हे झाल्यानंतर गॅस थोडासा मोठा करते मी आणि हे छान हलवून घेते. मस्त हलवून घेते. याच्यामध्ये ही एक वाटीभर साखर ही घालणार आहे. हे छान मस्त हलवून घेऊया. आणि आता याच्यामध्ये कलर थोडासा कलर घेतलाय आणि अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये ऍड करायचं. आणि हे जे केशरी पाणी होतं ना हे थोडंसं याच्यामध्ये अगदी थोडा रंग टाकायचा, खूप जास्त टाकायचा नाही, डार्क होतो तो भात. त्याचा रंग फक्त बदलला पाहिजे एवढाच डार्क आपल्याला करायचा आहे. आणि आता या भाताच्या आपण मस्तपैकी तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. याला मी झाकण लावते आणि याच्या शिट्ट्या काढून घेऊया. मग भात कसा झाला हे पण तुमच्याबरोबर शेअर करते, चला बघूया. झाकण लावलंय मी, याच्या चार शिट्ट्या काढून घेते. मग अशी जो गोड भात केला होता ना आपण, चार शिट्ट्या करून घेतल्या आणि हा भात आहे बघा किती सुंदर झालाय बघा. भात तयार आहे, गोड भात स्वामींसाठी आपण नैवेद्याला केला होता. आता मी याचा नैवेद्य स्वामी समर्थांना दाखवणार.
हे बघा, मस्त गोड भात तयार आहे, छान मौसूद झालाय. हे बघा किती सुंदर असा एकदम वाफ येताना तुम्हाला दिसतेय. असा गोड भाताचा नैवेद्य आता मी स्वामी समर्थांना दाखवते आणि पूजा पण कशी केली हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. चला बघूया. ह्या स्वामी समर्थांना गोड भाताचा नैवेद्य, नंतरून बेसनाचे लाडू हे खूप आवडीचे होते, म्हणून म्हटलं गोड भातच करावा. आता याचा नैवेद्य आपण दाखवून घेऊया एका डिशमध्ये. गोड भात, याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे मी घातलेले नाही, अगदी साधा केलेला आहे. हे बघा, आता स्वामींपुढे ठेवूया आणि त्यांना नैवेद्य दाखवूया. चला बघूया. हे बघा, स्वामींची थोडक्यात थोडकी आरास पण केलेली आहे मी गुलाबाच्या फुलांची आणि पेढे आणलेले आहेत ते म्हटलं संध्याकाळी पण आरती करणार आहे आज. तर संध्याकाळी आमच्या इथे स्वामींचा मठ आहे, तिथे जाऊन मी केळी पण वाटणार आहे प्रसाद म्हणून स्वामी समर्थांच्या मठामध्ये. आणि आता हा जो नैवेद्य आहे हा स्वामींना दाखवूया. हे बघा, हा नैवेद्य इथे मी स्वामी समर्थांना दाखवते गोड भाताचा. हे बघा, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे बघा, गोड भाताचा नैवेद्य छान मस्तपैकी स्वामी समर्थांना मी आता दाखवलेला आहे. संध्याकाळच्या आरतीसाठी पेढे पण आणलेले आहेत. आणि आता जो मी स्वामी समर्थांना अकरा वेळेस तारक मंत्राचा अभिषेक पण केला आणि छान असं स्वतःहून गुरुजींना बोलवून अभिषेक करण्यापेक्षा आपण स्वतः आपल्या हाताने अभिषेक केला म्हणजे आपली एक खूप महान अशी सेवा घडते आणि मनापासून केलं की ते आपल्या पाठीशी कायमस्वरूपी उभे असतात. गुरुपौर्णिमेसाठी असा छान नैवेद्य केला, गोड भाताची रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर केली. आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते, छोटीशी आरास केलेली आहे, कशी केली ते. हे बघा, इथे रोज माझं गुरुलीलामृताचं पारायण असतं आणि असा तिथे फोटो आहे, गुलाब पाणी आणि चंदन असं छान मस्तपैकी त्या पाण्याने त्यांना मस्तपैकी अभिषेक केला आणि मस्त असा आजचा दिवस छान सार्थकी लागलेला आहे. परत एकदा तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा आणि असाच तुम्हाला येणारे दिवस खूप छान मस्त आनंदाचे, सुखाचे, समाधानाचे आणि आरोग्याचे जावो हीच आमच्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत नक्की स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care. Shri Swami Samarth Maharaj की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज सचिदानंद परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेय गुरु तुम्हीच ना. वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.